नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
बघा, दबाव वगैरे नाही आहे. कमिटीत असो नसो, ज्या ज्या ठिकाणी आपत्ती होते, ज्या त्या ठिकाणी दुर्घटना घडते, त्या ठिकाणी मुख्यमंत्री होण्या अगोदरही एकनाथ शिंदेसाहेब धावून जातात. नुसते धावून जात नाही, मदत आणि त्यांचं पुनर्वसनही करतात. हे महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, त्यांचा अनुभव आहे. तुम्हाला मी सांगतो की NDRFच्या धर्तीवरती त्यांच्या पुढाकाराने आज आम्ही ठाण्यामध्ये TDRFसारखं पथक तयार केलेलं आहे की ते NDRFच्या जोडीने काम करतं.
आपत्ती व्यवस्थापनाची समिती जाहीर होते, एकनाथ शिंदेंचं नाव बाजूला काढलं जातं, समिती जाहीर होते आणि आता परत त्यांचं नाव घेतलं जातं. ते माजी मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे हा विषय बाजूला ठेवूया, मला त्यांच्याबद्दल काही हे नाही, ठीक आहे, पण एका माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापनासारख्या महत्त्वाच्या समितीत उपमुख्यमंत्र्याला घेता आणि माजी मुख्यमंत्र्याला असं वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवत आहे की त्यांना घेतलं ना.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.